नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. काल संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने मस्त अशी थाळी बनवलेली आहे, तीच मस्त तुम्हाला दाखवते आहे मी आज माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामध्ये आता थाळीमध्ये घेतलेला आहे पहिले तर भात, मस्त मोकळा मोकळा असा भात आहे आपला, छान भात ठेवायचा आहे. त्यानंतर भाताबरोबर बनवलेली होती गोडी डाळ, मिरच्यावरची मिरच्या मिरची हिरवी मिरची खोबरं वगैरे टाकून मस्त अशी कोणतंही वाटप न करता मुगाची गोडी डाळ छान गरम गरम सर्व केलेली आहे. त्याचबरोबर मुगाची भाजी, हिरव्या मुगाची भाजी बनवलेली आहे. मस्त अशी कुकरमध्ये झटपट होते एक ते दोन शिट्ट्यांमध्ये. त्याचबरोबर बनवलेली आहे शेवयांची घट्टसर अशी खीर आणि पापडच्या याच्यामध्ये तळलेल्या आहेत नळ्या, जे छोट्या नळ्या वगैरे बोलतात ना त्या तळलेल्या आहेत. त्याचबरोबर कारलं फ्राय केलेलं आहे. कारल्याचा व्हिडिओही तुम्हाला मी आधी दाखवलेला आहे. मस्त असं तेही सुकवलेले काय वाळवण्याच्या पदार्थामध्ये सुकवलेले छान तळून घेतलेले आहेत, ते सर्व केलेले आहे. आणि मस्त अशी आपली इथे संकष्टी चतुर्थी स्पेशल थाळी तयार झालेली आहे. फायनल लुक तुम्ही पाहू शकता, किती सुंदर आलेला आहे ना. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजच्या ह्या सगळ्या पदार्थांचे कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.